मुक्ताईनगर तालुक्यात कुंटणखाने व्यवसाय सुरूच प्रशासनाची कारवाई मात्र शून्य मुक्ताईनगर तालुक्यातील घोडसगाव चिखली शिवारातील काही हॉटेल्समध्ये बिंदास्तपणे कुंटणखाने व्यवसाय सुरू असल्याचं गंभीर वास्तव उघड झालं या व्यवसायावर संबंधित प्रशासन पोलीस विभाग व आरोग्य विभागानं अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नसल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार या व्यवसायात सहभागी महिलांची नियमित आरोग्य तपासणी होते का याबाबत गंभीर शंका उपस्थित केली जाते जर आवश्यक ती वैद्यकीय तपासणी वेळेवर न होत असल्यास या व्यवसायाचा वापर करणाऱ्या पुरुषांमध्ये एचआय व्ही व एड्स व इतर लैंगिक आजार पसरण्याचा धोका असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे स्थानिक हॉटेलमध्ये सुरू असलेल्या या अवैध धंद्यांकडे पोलीस प्रशासन ग्रामपंचायत व आरोग्य विभागानं पूर्णपणे दुर्लक्ष केला असल्याचा आरोप नागरिकांनी केला काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत लवकरच जिल्हाधिकाऱ्यांकडे कर तक्रार दाखल करण्याचा इशारा दिला सदर प्रकारवर त्वरित कारवाई करून संबंधित हॉटेल मालकांवर कठोर दंडात्मक कारवाई करावी तसेच या महिलांची नियमित वैद्यकीय तपासणी करून सार्वजनिक आरोग्याचं रक्षण करावं अशी ठाम मागणी सुद्धा नागरिकांकडून करण्यात येते महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईन